मुंबईत दलालांना दणका देण्याची गरज, कॉम्रेड उदय भट. आजऱ्यात गिरणी कामगारांचा मेळावा संपन्न. गिरणी कामगार पूर्णवेळ मुंबईत काम करत असताना संपाच्या वेळी त्यांना मुंबईतून बाहेर हकलले आणि मुंबईवर दलालांचे राज्य निर्माण झाले. त्यांना दिवसाही स्वप्न पडू लागली. हे बदलण्यासाठी गिरणी कामगारांची संघटना लाल निशाण पक्षाने एकजूट केली आणि त्यांना मुंबईत गिरणीच्या जागेतच घरे मिळवण्यासाठी संघटित करण्यात आले. यासाठी पुढची लढाई म्हणून 6 मार्चला आझाद मैदानात संघर्ष लढा उभा करणार असून मुंबई येथील दलालांना दणका देण्याची गरज निर्माण झाली आहे, असे कॉम्रेड उदय भट यांनी सांगितले. आजरा येथील किसान भवन येथील गिरणी कामगारांच्या मेळाव्यात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. स्वागत व प्रास्ताविक नारायण भडांगे यांनी केले. यावेळी कॉम्रेड अतुल दिघे यांनी गिरणी कामगार हा बेघर नाही किंवा भूमिहीन नाही, त्याने आपल्या श्रमाने मुंबई सोन्याची केली. त्यांनाच बेघर समजून इकडे घर देऊन तिकडे घर देऊ असे सांगून फसवणूक केली जात आहे. या फसवणुकीला हे गिरणी कामगार भुलणार नसून गिरणीच्या जागेतच घर मिळवल्याशिवाय ही संघटना शांत बसणार नाही. तसेच गिरणी कामगारांना किमान मासिक 9,000 पेन्शन मिळाली पाहिजे, यासाठीच्या लढाईसाठी गिरणी कामगारांनी सज्ज होण्याचे आवाहन केले आहे. यावेळी comrade Dhondiba Kumbhar, comrade Shivaji Sawant, comrade Shantaram Patil, comrade Dattatray Attyalkar यांनी मनोगते व्यक्त केली. या मेळाव्याला नारायण राणे, जयश्री कुंभार, अनिता पागवे, हिंदुराव कांबळे, विठ्ठल बामणे, शिवाजी पोवार, मन्नाप्पा बोलके, बाबू केसरकर, तुकाराम जाधव यांच्यासह महिला व गिरणी कामगार उपस्थित होते. सूत्रसंचालन कॉम्रेड संजय घाटगे यांनी करून आभार मानले.
6 मार्च 2025 रोजी
ठीक है, मैं चेक करके
सर्व श्रमिक संघटना आणि इतर गिरणी कामगार संघटनांच्या मिळून आझाद मैदान येथे एक मोठा मोर्चा गिरणी कामगार वारसदारांचा आयोजित केलेला आहे.
ठीक है, मैं चेक करके
या मोर्चाचं प्रमुख उद्दिष्ट 15 मार्च 2024 रोजी मुंबईतल्या गिरणी कामगारांचा घराचा अधिकार काढून घेऊन त्यांना वांगणी, शेलू अशा मुंबईपासून 100 किलोमीटर लांब असणाऱ्या ठिकाणी जाणीवपूर्वक घरं देण्यासंदर्भातला जो GR आहे तो गिरणी कामगारावर अन्याय करणारा आहे आणि त्याकरता महाराष्ट्र सरकारने जे कारण सांगितलेलं आहे ते पूर्णपणे चुकीचं आणि दिशाभूल करणारं आहे. त्यांचं म्हणणं आहे की गिरण्यांच्या जमिनी अपुऱ्या आहेत म्हणून आम्हाला नाईलाजानं शेलू वांगणीला घरं द्यावी लागत आहेत, पण हे साफ चुकीचं आहे. आजही मुंबईमधल्या जवळजवळ 25 NTC पैकी 12 गिरण्या
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.